पण या मतदारसंघात अशोक बापूंनी अत्यंत चांगलं काम केलं. इथला साखर कारखाना उत्तमपणाने ते चालवत होते, पण अशोक बापू नमले नाहीत. अशोक बापूंनी मनासारखी भूमिका घेतली नाही. अशोक बापूंनी मी सांगतो ते ऐकलं नाही, म्हणून अशोक बापूंचा कारखाना आज बंद पाडण्याची व्यवस्था झालेली आहे. 3 महिने जाऊ दे, आपलंच सरकार येणार. नोव्हेंबर महिन्यात निवडणूक झाली की अशोक बापू तुमचा साखर कारखाना सुरू करताना मोळी टाकायला शरद पवार साहेबांच्या हस्ते आपण मोळी टाकू आणि तुमचे सगळे प्रश्न सोडवू. कारण मला दिसतंय या पुणे जिल्ह्यात एकच माईचा लाल निघाला आमदारात, ज्यानं ठामपणाने सांगितलं नाही मी पवार साहेबांना सोडणार नाही. त्यामुळं निष्ठावंत काय असतो, प्रामाणिक माणूस कसा असतो याचं उदाहरण अशोक बापूंनी घालून दिलेलं आहे.